मंडळी, किंग खान शाहरुखचा चित्रपट म्हटल्यावर ॲडव्हान्स बुकिंग असेल, फर्स्ट डे फर्स्ट शो असेल किंवा चित्रपटगृहात त्याच्या चाहत्यांची गर्दी, हे शाहरुखच्या चित्रपटाच्या बाबतीत चित्र जे आहे बघायला मिळतं. डंकीच्या बाबतीत देखील तेच बघायला मिळतंय. हा चित्रपट नेमका कसा आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ डिजिटल.
सकाळचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आधी करा आणि पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
dunki या चित्रपटाचा रिव्ह्यू मी घेऊन आली आहे. एकीकडे किंग खान शाहरुख आहे तर दुसरीकडे राजकुमार हिरानी. हे कॉम्बिनेशन जे आहे ते उत्सुकता वाढवणारं होतं, त्यामुळे आपण फार अपेक्षा घेऊन चित्रपटगृहात जातो. पण मी सांगेन फार अपेक्षा ठेवू नका, हा चित्रपट तुम्हाला बोर तर करणार नाही पण फार मनोरंजनही होणार नाही आहे, कारण त्याची कारणं आहेत ती मी तुम्हाला सांगणार आहे. आता राजकुमार हिरानी म्हणजे थ्री इडियट्स असेल, पी के असेल, मुन्नाभाई एम बी बी एस यासारखे चित्रपट त्यांनी दिलेले आहेत, त्यामुळे एक लोकप्रिय दिग्दर्शक म्हणून त्यांचं नाव आहे. त्यांच्या चित्रपटाची खासियत म्हणजे ह्युमर आणि इमोशन यांचं कमाल कॉम्बिनेशन त्यांच्या चित्रपटात बघायला मिळतं. तर दुसरीकडे लाखो चाहत्यांचा आवडता लाडका Shahrukh Khan. सध्या शाहरुख विविध दिग्दर्शकांसोबत काम करत स्वतःवर प्रयोग करू पाहतोय. काही ठिकाणी हे प्रयोग यशस्वी ठरतायत तर काही ठिकाणी त्याला अपयशही येत आहे. डंकीच्या बाबतीत मात्र पूर्ण यश आलंय असं आपण म्हणू शकत नाही. dunki या चित्रपटाचा विषय जो आहे तो फार महत्त्वाचा आहे आणि याच्यामध्ये राजकुमार हिरानी यांनी हे आव्हान पेरलंय, ज्याच्यात नोकरीच्या शोधात किंवा आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी, पैसे कमवण्यासाठी ही जी सगळी मंडळी आहेत देशाबाहेर जातात, परदेशात जातात आणि बेकायदेशीर स्थलांतर जे आहे हा मूळ विषय या कथेचा आहे जो आपल्याला बघायला मिळतो. ही सगळी मित्रमंडळी कशी भेटतात, एकमेकांना त्यांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी कशी साथ देतात, त्यानंतर सुरू होतो भारत ते इंग्लंडचा प्रवास. हा प्रवास कसा आहे, त्याच्यात काय काय अडचणी येतात, शिवाय इंग्लंडमधून ते भारतात परत येतात का, कसे येतात, या सगळ्या गोष्टी या चित्रपटात पाहणं इंटरेस्टिंग ठरतंय आणि ते महत्त्वाचं आहे. dunki या चित्रपटासाठी शाहरुखच्या चाहत्यांनी चित्रपटगृहात गर्दी केली आहे. त्याच्या एंट्रीला, त्याच्या सीनला टाळ्या शिट्ट्या मिळत आहेत. मला वाटतं हीच शाहरुखची खासियत आहे आणि ते अनेक वर्षांपासून बघायला मिळते. विशेष करून पठाण आणि जवान या चित्रपटानंतर ही क्रेज आणखी वाढली आणि ती पुन्हा एकदा अनुभवायला मिळते. याही चित्रपटाच्या बाबतीत तेच आहे. शाहरुखचे सीन्स असतील, त्याचे डायलॉग्स असतील, इमोशनल सीन, विशेष करून रोमॅन्टिक सीन असतील किंवा रोमांस असेल, या सगळ्याच गोष्टीमध्ये शाहरुख पुन्हा एकदा भाव खाऊन जातो आणि पुन्हा एकदा प्रेक्षकांना पैसा वसूल असा परफॉर्मन्स बघायला मिळतो. तर दुसरीकडे Vicky कौशलची फार महत्त्वाची भूमिका आहे, अर्थात त्याचा गेस्ट अपिअरन्स आहे, पण असं असलं तरी Vicky kaushal भाव खाऊन जातो. अतिशय प्रभावी सीन्स जे आहे ते Vicky कौशलचे आपल्याला बघायला मिळतात. दुसरीकडे Tapsee Pannu आहे.
मनूच्या भूमिकेत ती खूप इम्प्रेस करते आणि एक सहजतेने तिने मनूची भूमिका जी आहे ती साकारलेली आहे. दुसरीकडे विक्रम कोचर असेल, anil grover असेल, बमन इराणी यांचे फार इंटरेस्टिंग कॅरेक्टर आहेत आणि मला वाटतं त्यांच्या कॅरेक्टरशिवाय ही कथा जी आहे किंवा हा चित्रपटच अपूर्ण आहे. त्यामुळे हे सगळे कलाकार आणि त्यांचे परफॉर्मन्स जे आहेत या चित्रपटाला खरं तर पुढे नेतात आणि एक रंजक वळण देतात असं आपण म्हणूयात. जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की हा चित्रपट बघताना फार अपेक्षा घेऊन जाऊ नका, त्याची कारणं आहेत, कारण काही गोष्टी मला या चित्रपटात खटकतात. तर त्या कोणत्या आहेत? सुरुवातीपासून हा चित्रपट धीम्या गतीने पुढे जातो, सुरुवातच अतिशय स्लो पेसमध्ये आहे, त्यामुळे कुठेतरी काहीतरी इंटरेस्टिंग घडेल याची आपण वाट बघतो आणि याची उत्सुकता लागून राहते, पण तसं काही घडत नाही आणि त्यानंतर शाहरुखची एंट्री येते आणि मग हा चित्रपट आपल्याला खिळवून ठेवतो. मुळात पूर्वार्ध जो आहे चित्रपटाचा फर्स्ट हाफ मला धीम्या गतीने वाटतो, अगदी तो स्लो वाटतो, त्यामुळे तो काही ठिकाणी आपल्याला कंटाळवाणा वाटू शकतो. चित्रपटातील हलके फुलके विनोद आहे, काही ठिकाणी ते छान वाटतात, पण काही ठिकाणी हलके फुलके विनोद जे आहे ते फार इंटरेस्टिंग वाटत नाही. कुठेतरी या गोष्टीमध्ये मला त्रुटी जाणवली. शाहरुखचा रोमांस तर कमालच आहे, रोमॅन्टिक त्याचा अंदाज सगळ्यांनाच आवडतो, पण शाहरुख आणि तापसी यांची केमिस्ट्री काही ठिकाणी वर्क झालेली मला वाटत नाही. शिवाय संवादही तितके प्रभावी नाही आहेत. हा चित्रपट का पाहावा याची देखील अनेक कारणं आहेत, कारण हा चित्रपट जो आहे त्याच्या कथेमुळे इंटरेस्टिंग ठरतोय. चित्रपटाचा सेकंड हाफ म्हणजे उत्तरार्ध जो आहे तो इंटरेस्टिंग आहे, ग्रिपिंग आहे, त्याने गती घेतली आहे, त्यामुळे विविध वळणं जी आहेत ती तुम्हाला सेकंड हाफमध्ये बघायला मिळतात. चित्रपटातील कलाकारांचं उत्तम काम असेल, चित्रपटाची गाणी असेल, चित्रपटाची कथा पटकथा असेल, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या महत्त्वाची बाजू सांभाळतात. शिवाय चित्रपटातील इमोशनल सीन्स जे आहेत ती जमेची बाजू मला या चित्रपटात वाटते. या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवल्या तर या चित्रपटाचा जो मूळ विषय आहे, त्याचं जे सादरीकरण आहे त्याच्यात कुठेतरी मनोरंजनाचा तडका जो आहे तो कमी पडलाय, त्यामुळे अनेक त्रुटी ज्या आहेत त्या आपल्याला जाणवतात. असं असलं तरी dunki हा चित्रपट तुम्ही तुमच्या परिवारासोबत जाऊन, कुटुंबासोबत जाऊन, मित्रमंडळींसोबत जाऊन नक्की एन्जॉय करू शकता. आणि म्हणूनच या चित्रपटाला मी देतेय तीन स्टार्स. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि बघत राहा सकाळ डिजिटल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.